पोलीस दलातील दोघे सख्खे भाऊ निलंबित. कोल्हापूर पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांनी पोलीस दलात कार्यरत असलेले दोघे सख्खे भाऊ, एक जण हवालदार तर दुसरा पोलीस उपनिरीक्षक असलेल्या दोघांना निलंबित केल्याची घटना घडली आहे. विजय शिंदे आणि रमेश शिंदे अशी त्यांची नावे आहेत. अधिक माहिती अशी की दोघे सख्खे भाऊ पोलीस दलात वेगवेगळ्या पदावर कार्यरत असून त्यांची पोलीस दलात वादग्रस्त पोलीस अशी त्यांची ओळख आहे. त्यांनी आपल्या पदाचा वापर करून त्यांनी बेकायदेशीर कामं करत त्यांनी काही जणांना जातीचे खोटे दाखले दिल्याने त्यांची नावे चर्चेत होती. याबाबतच्या तक्रारी वरिष्ठ अधिकारी यांच्यापर्यंत गेल्या होत्या. वरिष्ठ अधिकारी यांनी या दोघांची सखोल चौकशी करून ते दोषी असल्याचे सिद्ध झाल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांनी त्यांना बंडतर्फ केले आहे. ही माहिती समजताच हातकणंगलेसह शिरोळ तालुका व इचलकरंजी येथे या निर्णयाचे स्वागत करून समाधान व्यक्त केले. या दोघा सख्या भावावर झालेल्या कारवाईमुळे पोलीस दलात खळबळ उडाली आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.